लोकसाथी सामाजिक संस्था प्रणित एकल महिला संघ, दिव्यांग साधना संघ, ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने लाभार्थ्यांना येणाऱ्या अडीअडचणींबाबत अधिकारी यांच्यात थेट संवाद घडवून आणण्यासाठी कैफियत सभेचे आयोजन करण्यात आले होते.
दिंडोरी येथील अरुणोदय वाचनालयात विधवा, निराधार, एकल, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळविण्यासाठी येत असलेल्या समस्या, अडीअडचणी थेट अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांना लाभ मिळावा यासाठी कैफियत सभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रबोधन गीतांनी करण्यात आली. यावेळी कैफियत सभेच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अनिल शिरसाट यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून बाल संगोपनचे तालुका प्रतिनिधी DM Gavit, पुरवठा अधिकारी अक्षय लोहारकर, दिव्यांग साधना संघाचे अध्यक्ष मच्छिंद्र मोरे, ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रमोद पाटील, दिव्यांग साधना संघाचे तालुका प्रसिद्धी प्रमुख दशरथ महाले आदींची उपस्थिती होती. यावेळी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, बालकल्याण योजना, घरकुल लाभार्थी समस्या, शिधापत्रिका ऑनलाईन अडचणी आदी समस्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. यावेळी कैफियत सभेत संजय गांधी निराधार योजनेसाठी आवश्यक उत्पन्नाच्या दाखल्याची मर्यादा किमान 60,000 रुपये करण्यात यावी, अल्पभूधारकांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देण्यात यावा, बाल संगोपन योजना तालुका स्तरावरून कार्यान्वित करण्यात यावी, बेघर असलेल्या दिव्यांग, एकल महिला आणि ज्येष्ठ गरजू लाभार्थ्यांना घरकुल प्राधान्याने देण्यात यावे, एकल आणि दिव्यांग लाभार्थ्यांना अंत्योदय अंतर्गत लाभ देण्यात यावे आदी मागण्यांचे ठराव करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लोकसाथीचे संजय पंचरस यांनी केले. यावेळी कविता भोंडवे, विमल अंबापुरे, दीपक भोये, विमल देशमुख, संतोष रोकडे आदींसह शेकडो लाभार्थी महिला पुरुष यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.